तर नाशिकमध्ये नेपाळसारखीच परिस्थिती असल्याचं संजय राऊतांनी म्हटलं आणि त्याला भाजपचे माध्यम प्रमुख navnath ban यांनी उत्तर दिलं.
नेपाळमध्ये लोक रस्त्यावर का उतरले? त्याचं कारण नाशिकमध्ये प्रचंड भ्रष्टाचार, सरकारी पैशाची लूट, अंमली पदार्थाचा प्रचंड व्यापार. राहुल धोत्रे तरुण मुलगा, त्याची हत्या ज्या निर्घृणपणे केली, कोणी केली? devendra fadnavis च्या कार्यकर्त्याने, girish mahajan च्या कार्यकर्त्याने केलेली आहे. कुठे गेला हा उद्धव निमसे? कसा मिळत नाही? आमचे कार्यकर्ते बरोबर मिळतात.
sanjay raut जर का ड्रग्सच्या विरोधामध्ये मोर्चा काढणार असतील तर दिनो मोरियाला सोबत घेऊन sanjay raut यांनी मोर्चा काढला पाहिजे. sanjay raut यांनी गांजा ओढून ते या ड्रग्सच्या विरोधात मोर्चामध्ये आलेत का, याची टेस्ट आधी मनसेच्या नेत्यांनी करून घ्यावी आणि त्यानंतरच नाशिकमध्ये ड्रग्ज विरोधामध्ये मोर्चा काढावा.